श्रीराम समर्थ वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविण मानी जग त्याचा होऊ देऊने विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख ते तेच दुःखाला कारण देवळे न येत कामा जाने नाही ठेवले हृदय रामा राम करून घ्या अपुलासा, तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एकदाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत से एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामापरते नका मानू सुख रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक बजावे भगवंतास नाही सत्यमानू जगी काही रामाचा असरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाळ देही जाईल उठा उठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाळ नाही सोडू भगवंत जाणं प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृतीपारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्षपूर्ण तेणे होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनावे व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाणं चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर निशी देहाने नाही करता आले मनरामा पायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाणं गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास रामकृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी याता यातायात जाणं जानकी जीवनस्मरण जय जय राम